तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
फैजपूर शहरातील नुरुल इस्लाम मस्जिद समोर साचलेल्या कचऱ्यामुळे परिसरात निर्माण झालेली अस्वच्छता आणि नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने निर्माण झालेला धोका लक्षात घेता MPJ Faizpur Unit Movement for Peace and Justice या सामाजिक संस्थेच्या वतीनं नगर परिषदेकडे निवेदन सादर करण्यात आले होते. नागरिकांच्या या मागणीची दखल घेत स्थानिक नगरपालिका प्रशासनाने 7 मे 2025 रोजी साफसफाईसाठी अधिकृत आदेश जारी केले. यापूर्वी नागरिकांकडून अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या होत्या, मात्र कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नव्हती. दरम्यान एमपीजेने पाठपुरावा करून नगर परिषदेचे लक्ष केंद्रित केल्याने अखेर शुक्रवार 9 मे रोजी नगर परिषदेकडून जेसीबी मशीनच्या सहाय्याने संबंधित ठिकाणी साफसफाईच्या कामाची प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, फैजपूर.